शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये ऊस या पिकावरती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे जे काय ऊसाची पाने आहेत असे लाल टिपके त्या ठिकाणी आले आहेत आणि ऊसाच्या पानामधली ही जी काय आहे मेन शीर ही अशी लाल त्या ठिकाणी तुम्हाला झालेली आपल्या ऊसाच्या पिकामध्ये दिसत असते. तर शेतकरी मित्रांनो, हे कशामुळे होत असते? तर पाऊस झाल्यानंतर आपल्या जमिनीतील जे काय खत, सूक्ष्म अन्नद्रव्य हे आपण टाकलेले असते, याचं वहन हे झालेलं असतं आणि ऊसाची वाढ ही पावसाळ्यामध्ये झपाट्याने होत असते. तर सूक्ष्म अन्नद्रव्य आणि पोटॅशची कमतरता असल्यामुळे याचा असा हा प्रादुर्भाव त्या ठिकाणी बहुतेक जे काही ऊस उत्पादक शेतकरी आहे त्यांच्या ऊस पिकामध्ये याची समस्या ही असतेच. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे ऊस पीक हे ड्रीपवर आहे तर त्या शेतकऱ्यांनी शेतकरी मित्रांनो एकरी 25 किलो पोटॅशियम सोनाईट हे त्या ठिकाणी 200 लिटर पाण्यातून ड्रीपद्वारे सोडायचं आहे आणि त्यामध्ये 2 लिटर लिक्विड जर असेल तर 2 लिटर सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच मायक्रोन्युट्रियंट किंवा पावडर फॉर्ममध्ये जर असेल तर 1 किलो मायक्रोन्युट्रियंट त्या ठिकाणी ड्रीपमधून सोडायचे आहे. ज्या शेतकऱ्यांना ड्रीप नाही त्या शेतकऱ्यांनी बॅलरच्या साहाय्याने पण तुम्ही हे द्रावण पोटॅशियम सोनाईट आणि मायक्रोन्युट्रियंटचे द्रावण त्या ठिकाणी सोडू शकता, जेणेकरून आपल्या ऊस पिकावरती हे जे काय दिसत आहे तुम्हाला तांबेरा सारखं, तर याचे आणि ही पोटॅशची कमतरता आहे हा प्रादुर्भाव कमी होऊन तुम्हाला त्या ठिकाणी चांगले उत्पन्न मिळणार आहे. किंवा ज्या शेतकऱ्यांना फवारणीद्वारे शक्य होईल त्या शेतकऱ्यांनी एकरी 500 ग्रॅम रोको 500 ml त्या ठिकाणी रोको 500 ml chloro आणि 50% क्लोरीपायरीफॉस आणि जिब्रेलिक ॲसिड शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. एकरी 500 ml आणि 100 ml त्या ठिकाणी सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना फवारणीद्वारे शक्य होईल त्यांनी फवारणी केली तरी यावर नियंत्रण हे मिळू शकते.
माहिती आवडली असल्यास Jai Kisan Sheti Seva या शेतीविषयक नवनवीन माहिती या चॅनलला नक्की Subscribe करा, फॉलो करा, Share करा. धन्यवाद.